नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एकदम महत्त्वाचा आणि आनंदाची गोष्ट आहे, तो एक आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी मी हे सीट मॅट्रिक्स, अगदी final seat matrix for deemed round 1 ह्याच्याबद्दल अगदी मी काढलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने आज मी तुम्हाला न्यूज सांगणार आहे. तर 2024 पासून DEEMED कॉलेजमध्ये सुद्धा फी सवलत मिळणार आहे. हे असं आपल्याला महाराष्ट्र राज्यातील आपले जे आपले शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांनी ही घोषणा जाहीर केली होती. आणि ती कधी जाहीर केली होती, तर हे सगळं अगदी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर बऱ्यापैकी सगळे खूप सारे स्टुडंट मला मेसेज आणि कॉल करतायत की मॅडम, DEEMED कॉलेजमध्ये आपल्याला स्कॉलरशिप मिळणार आहे का? तर आम्ही आता सध्या MCCचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही समजा आम्हाला DEEMED कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं तर तिथे आम्हाला स्कॉलरशिप मिळेल का? तर ह्याच्याबद्दल अगदी खूप सारे मेसेज येत आहेत. तर प्रत्येक विद्यार्थ्याला वन टू वन पण मी सांगत आहे, पण तरी पण मला असं वाटलं की तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहिती असावी. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर DEEMED कॉलेजचे जे आपले रजिस्ट्रेशन आता चालू आहेत आणि ते झाल्यानंतर जवळजवळ चार राऊंडमध्ये पूर्णपणे हे ॲडमिशन्स होत असतात, राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 आणि राऊंड 4. तर हे पूर्ण ॲडमिशन्स आपले अगदी 1, 2, 3, 4 राऊंडनी होत असतात आणि चौथा जो असतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड. तर जेव्हा आपले MCC वेबसाईटवरून जे रजिस्ट्रेशन होत असते आणि आपले जेव्हा ॲडमिशन्स होतं, तर तेव्हा तिथे स्कॉलरशिप आपल्याला मिळते का? तर हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. तर ह्या वर्षीपासूनच म्हणजे 2024पासनं ही योजना लागू होणार आहे असा आपला GR पण महाराष्ट्र शासनाने काढलेला होता. आणि तो GR कधी काढलेला होता? तर 29 जुलै 2024 या दिवशीचा GR Maharashtra राज्याने काढलेला होता. तर त्याच अनुषंगाने मी आज तुम्हाला हा व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगत आहे की DEEMED कॉलेजमध्ये समजा तुमचं ॲडमिशन झालं, अगदी MBBS, BDS, BMS, BHMS या चारही कोर्सेससाठी सुद्धा तो जर तुम्हाला जर ॲडमिशन मिळालं असेल आणि महाराष्ट्रामधून तुम्ही जर आपले विद्यार्थी असाल, तर त्यासाठी नियम पण तिथे त्यांनी तिथे दिलेले आहेत. तर कोणते नियम आहेत? तर विद्यार्थ्याला आपल्या महाराष्ट्रामधल्या डोमासाईल असणं आवश्यक आहे, हा पहिला नियम आहे. आणि दुसरा आहे ते त्या विद्यार्थ्याचं 10वी 12वी पण महाराष्ट्रामधूनच झालेलं पाहिजे. आणि तिसरा नियम आहे म्हणजे ते 10वी 12वी तिथून झाल्यानंतर आणि विद्यार्थ्याकडे डोमॅसाईल असेल तरच तो विद्यार्थी ते इलिजिबल राहणार आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या, असं त्यांनी तिथे GRमध्ये सांगितलेलं होतं 29 जुलैला. ओके, तर इथे आणि तिथं आणखीन एक असा इलिजिबिलिटी त्यांनी तिथे ठेवलेला होता की त्या पॅरेंट्सचं म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या आईवडिलांचं 8 लाखापेक्षा इन्कम कमी असेल तर हा DEEMED कॉलेजमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पाल्यांना तिथे स्कॉलरशिपची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं आपल्या महाराष्ट्र राज्यातील मध्ये 29 जुलैला GR निघालेला होता. आणि कोणत्या कोणत्या कोर्सेससाठी DEEMEDमध्ये? तर इथे MBBS, BMS, BHMS and BDS ह्या चारही कोर्सेससाठी स्कॉलरशिपच्या रूपात सम अमाऊंट तिथे देणार आहे असं जाहीर केलेलं होतं. तर MBBSसाठी जवळजवळ 9 लाख एवढे तिथे विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळणार आहे असं त्यांनी तिथं सांगितलं होतं. आपला तो विद्यार्थी महाराष्ट्रामधला स्टुडंट असला पाहिजे आणि तो विद्यार्थी ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही डीम्डमध्ये त्यांनी ॲडमिशन त्याला मिळालं तरीसुद्धा त्याला MBBSसाठी 9 लाख अशी स्कॉलरशिप मिळणार आहे अशी घोषणा केली होती. आणि BDS ज्या विद्यार्थ्याला डीम्डमधून मिळालं असेल आणि त्या विद्यार्थ्याला पण तिथे स्कॉलरशिप 3,40,000 असं मिळणार आहे अशी सांगितलं होतं. आणि BMSसाठी 1,90,000 असंही तिथे डिक्लेअर केलेलं सांगितलेलं होतं. आणि ज्या विद्यार्थ्यांना BHMSला पण डीम्डमध्ये मिळालं आहे त्याही विद्यार्थ्यांसाठी 80,000 असं स्कॉलरशिप मिळणार आहे असं त्यांनी तिथे त्या GRमध्ये सांगितलेलं होतं. तर हे ऑल इंडिया डीम्डमध्ये जर स्कॉलरशिप आपल्याला मिळणार आहे असं तिथे सांगण्यात आलं होतं. पण महाराष्ट्रातलाच विद्यार्थी पाहिजे, त्याचं डोमॅसेल पाहिजे, 10वी 12वी पण कंपल्सरी महाराष्ट्रच पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याच्या वडिलाचा, आई वडिलाचा 8 लाखापेक्षा इन्कम कमी पाहिजे. ह्या सगळ्या त्यांनी तिथे नियम तिथे त्यांनी सांगितलेले होते. तर हे सगळं जर विद्यार्थ्याला ह्या सगळ्या नियमामध्ये तो बसत असेल तर एव्हरी इयर अगदी 2024पासून त्याला स्कॉलरशिप मिळणार आहे असा हा GR 29 जुलै 2024ला निघाला होता. पण GR जर प्रत्यक्षात जेव्हा आपली इम्प्लिमेंट आल्यानंतरच आपल्याला नक्कीच या बाबतीत पिक्चर आपला क्लिअर होईल आणि त्यावेळेस मी तुम्हाला अगदी आपला हे पूर्ण GR आपलं प्रत्यक्षात जेव्हा ते लागू करतील तेव्हा मी तुम्हाला नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार आहे. तर तमाम ज्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की सध्या तुम्ही आपल्याला GR भेटेलच ह्या अपेक्षेपेक्षा तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही नक्कीच DEEMED कॉलेजमध्ये जावा. नाहीतर तुम्हाला नंतर असं व्हायला नको की आम्हाला स्कॉलरशिपच्या रूपात पैसे मिळणार होते पण मिळाले नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगते, DEEMED कॉलेजची फीस थोडीशी जास्त असते, पण ते जे GR निघालेलं आहे पण ते इम्प्लिमेंट केव्हा येईल, आल्यानंतरच ते लागू केली जाईल, ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. त्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित सगळं व्यवस्थित तुम्ही चेक करून तुम्ही पुढचं पाऊल उचला, एवढंच या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला अगदी प्रत्येक टप्प्यावरती आम्ही मार्गदर्शन करू, एवढंच या निमित्तानंतर. Okay future doctor, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.